राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता संध्याकाळचं चार वाजलं, संध्याकाळचा टाईम आहे आणि आता चालू आहे रानामध्ये फिरायला, निसर्गरम्य वातावरणामध्ये. आणि जरा निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरायला गेला ना मनही प्रसन्न होत आहे आणि आपल्याबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपला सगळ्यांचाच मन प्रसन्न होईल. चला मित्रांनो, आता चालू आहे रानात फिरायला. पाणी उघडतच नाही का ना बुवा?
हा ना, दोन तीन दिवस झालं सारखा झाला तर काही काम सुच ना.
हा ना, मग आता काही कामही सुच ना आणि ह्या ग- पाणी गळ सुटलंय, शेंगाय तर बाहेर वाळत घालता घालता येत नाही आणि त्या माळात पडलाय काढायचा ते आणून मला चिखल आणून काढून ठेवायचा आणि हे पण कसं पाणी चालाय. तर मग असं करतो, आलो मी खालून फिरून.
हा मग जा मग बाजार ते चक्कर मारून या, कशी काय नाही सवलत, कशी काय नाही, या उंदराचा काय आहे, काय नाही पाहून या.
बर, ताणे लागले मला, जरासा पाणी आण बरं.
पण देव
हा आता ऊन नाही त्याच्यामुळं मग पाणी जास्त नाही पिवत ना.
पाणी गार.
आधी झोपलाय,
झोपलं उठायचा टाइम झाला.
उठायचा टाईम झालाय, त्या उठला होय झोका ते. तर मित्रांनो आधी ते नेमका उठला होता, त्याला हलवाय गेलं त्याच्या आई. तर चला आता भीमा आता तिकडं आलाय खाली, मग आता जाणार आहे भीमा आता डबल भेटाय. कालही गेलो होतो आणि आजही जाणार आहे मित्रांनो. रडते माझे बाळताने समजावी तारा ना, रडते माझे बाळताने समजावी तारा ना, नाना पोरी करते छंद रडतसे स्पुंद स्पुंद, नेत्रावाटे वाती बिंदू याचा डोळा लागेना, रडते माझे बाळताने समजावी तारा ना. तर मित्रांनो आज पुन्हा एकदा आपण या जंगलातून चालू इकडं भीमा आजाला भेटायला, कारण तो आज इकडं आलाय ना आणि काल तो गेला होता पार धरणा का तिकडं आणि आज तो इथंच जवळ आलाय, त्याच्यामुळं आज चालू आहे त्याच्याकडे पुन्हा एकदा.
अंघोळ घाला ग माझ्या देवाला, कासाची नाणी देव गुलाबाचा पाणी. हा ला ला.
मित्रांनो पार भीमा आजा जवळ आलोय, भीमा आजा मारी गाणी म्हणाय खूप लय.
नर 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 हे मातीला जाणार.
चला लपत लपत जातो आणि कंची गाणी म्हणतो बरं पाहू आपण, तुम्हाला ऐकाय भेटेल मित्रांनो.
नर न न न न न ना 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 न न न न ह्या फारीच्यातून कोण रे बोल लपत लपत चालाय ते आहे कोण आहे रे मारते तू काय?
चला मारी गाणी म्हणाय खूप लय. तो ओळखला काय मला?
अरे मग झाडांमधून दिसलं ना खाली. आ त्या
मी तू गाणी म्हणत होता ना, मग मी तुझ्याकडेच निघालो होतो ना इकडे काय फिरत फिरत.
हा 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 हा. अरे एकटा माणसं असल्यावर काही नाही काही तू चालवायच लागत आहे. हे जंगलामध्ये कसं आहे माहिती आहे ना भाऊ, वाघ.
मस्त गाणी म्हणताय बरं का तू, मस्त गाणी म्हणताय.
हा म्हणजे तो याच्यात घेतलाय.
नाही मी इकडून खालून चालवतो ना, तर मग मग आता गाणं भीम आला आवाज येतोय.
हा हा हा
मी तुझ्या तुला भेटा येणार होतो, पण भातांकडे गेलतो ना खाली, आणि मस्त गाणी म्हणलं जावा लपत लपत किती गाणी म्हणतोय, काय काय गाणी म्हणतोय ऐकायला नाही का.
हा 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 हा. अरे मग एकटा माणसं असल्यावर काय रे सारखा तोंड चालूच.
तर मी काय करतो मला मग ह्या असाच राहायचा ना नाही का.
पण माणसाला कसा रे एकटा असल्यावर मग ते राहत आहे तोंड चालू.
<laughs> बरेच जुने गाणी नाही का.
<laughs> काय नाही काय आपला थोडा थोडा.
गुरु नावालच ना मस्त
हा गुरु मस्त नादवल्यात.
आलो बसू जातात नाही का.
हा हा ये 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 भाऊ.
भीमा आता आज नाही तळ्यात गेला
हो. अरे भाऊ तळ्या का नाही गेला, दररोज एक रान नाही ना जमत, लांब आहे त्या.
असं आहे नाही का.
हा मग एक एक दिवस जवळ आहे, गुराई दमत्यात आणि पावसाची मिरमिर होती ना.
काय म्हणतो कालोडवा पैसे
हो पाहिजे ना भाऊ.
का बरं?
अरे जागेची लय अडचण. अं, आता शेळ्या जणल्या, गाय राहते शेडमध्ये बाहेर. हा पण वासरू तर बाहेर ठेवता येणार नाही ना
हां त्या वाघ येत आहे ना,
वाघामुळं. मग गाय त्या वासरून शेळ्यान त्या नाही ना, जागा कमी पडू लागली.
आणि उन्हाळ्याशी चारा आहे थोडासा.
हा उन्हाची चारा नाही एकतर. बरं अं, गावठी म्हणलं त्या उद्या कालवडाला दुधही भरपूर दिलाय.
हां आणि त्यात आहेच म्हणायला.
मग एखादा असला बिचारा तर मग न्यायलंय बा असा. हा भाऊ मी काय म्हणतोय, अरे मग गायची काय खायची अडचण नाही, बाकर तुकडा का होईना घास मुटका. बरं कालवडाला मी दूधही भरपूर दिलाय, बरोबर आहे का नाही? एखादा पाळणारा असला बुवा चांगला हौशी, त्यांनाही कालवड नेवा माय म्हणा. बियाण्याची आहे ते काय टुपा बिपाची नाही.
नाही बरोबर आहे.
हा
तशी आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती ना, पण मग आता ती महिन्यापूर्वी झाला ना तो व्हिडिओ.
हा दाखवली होती ना. हा हा हा.
पण जरा आली तर घे बोलून बरं. हा
मग असे चल ये धर ग चल. आता बारीकच आहे ना अजून भाऊ.
त्याला समज
ये चल ये चल का धर माणसे चल चल ये चल माणसे चल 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 चल.
काय भीमा बोलितोय पा कालोडीला, ते पा लगेच आली, ते पा एवढी हुशार आहे पा, ते पा लगेच आली पा मित्रांनो,
बारीकच येणार भाऊ ते अजून. चल.
तरी पण आली.
हा मग आवाज दिलो सगळी जवळ येतात.
तर शेळ्याजवळ आल्या ना कालोडे आले,
हा पोरगे लांब होय ती चमरी ए, आली भाऊ ह्यार ती पार जवळ.
ते पा कालोडे हा आली आली, बोलव की जवळ बोलव.
चल मावशी, चल चल का, चल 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 ये, चल चल.
<laughs> हुशार आहे बरं का, तशी मोठी गाय झाली, हुशार होईल आहे ना आणखीन.
हा पण अजून बारीक कसं येणार आहे.
हा आता पोराची जात आणि ते का कालोडीची जात बोलून नाही.
हा पण आवाज दिला किती लांबून येते.
हा आली ना आता. आल्या सरची काहीतरी दे तिला खायला उद्या.
अरे आता काय पिशी मध्ये बाकरा असेल रे.
भाकरी नाही ना म्हणजे एवढे आशेनं आले न काही घातलं नाही.
धर गाई मावशे धर. हे पाय बरं ह्या तर्रा भाऊ
नाही जा, नको घालू नको घालू, या शेळ्या खाऊन नाही देणार.
तिला घालायच लागेल भाऊ. धर गाई तू पाय ना आता ह्या तिकडे तिकडे घे पटकन खाऊ.
हा शेळी गेली हा
होईल ना? हा हा मग येणार का तू?
खाऊन घेतली भाकर ती बा.
हा हरी.
तर ही पहा मित्रांनो, ही कालवड भीमा दादाला विकायची आहे. कलर पारा बहाळा कलर. आणि आपले जर कोणाला घ्यायची असेल ना मित्रांनो तर हा बा समोर स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्या नंबरवर आपण संपर्क करू शकतात. तो भीमा दादाचा नंबर आहे, प्रत्यक्ष भीमा दादाशी आपण चर्चा करू शकतात आणि काय असेल त्यांचा त्या बोलणं करून आपण ही कालवड घेऊ शकतात. एकदम कवळी कालवड आहे, सात ते आठ महिन्याची कालवड आहे, खोडखाड तिला काहीच नाही. आणि एखाद्या पाळणारा जर घेतली ना तर जशी आता भीमा दादाला हाक मारली तशी त्या माणसाची जर सराव लागली ना तर तिनं बोलावली होती मागं मागं शिनणार. हे बा अशा कलरची आहे एकदम, आता सात आठ महिन्याची म्हणजे आदत कवळी आहे का नाही.
हा पिल्लू येते पिल्लू अजून.
हां आणि तसा आता भीमा दादांना सांगितल्याप्रमाणे तसा वापायचा काही विषय नव्हता, पण मग आता ते जागा त्याच्या काही गोष्टी सेवाई झाली पाहिजे लक्ष्मीची नाही का. तर अशा पद्धतीने मित्रांनो पुन्हा एकदा मी आपल्याला दाखवतो आणि हा समोर जो नंबर आपल्याला दिसतोय त्या नंबरवर पुन्हा एकदा आपण संपर्क करून, तो प्रत्यक्ष भीमा दादाचा नंबर आहे आणि आपण त्या संपर्क करून त्याच्याशी संपर्क करू शकतात मित्रांनो.
मी गाय एकदम मोकळ्या मनात देणार, पण मग एक आटे भाऊ
काय अट आहे तुझी आली
पाळणार. मी जशी सेवा करतोय अशीच त्यांना नेऊन सेवा केली पाहिजे. व्यापाऱ्या विपाऱ्याला मी कालवड देणार नाही,
नाही तर मग ती
घरी मेली तर चालेल.
मग कायला पाप लावून घ्यायचं आपल्याला नाही का, तेच बरोबर आहे.
हा
आणि नाही तसं नाही काही बरं का, आता बरीचशी आपली पाहणार हौशी गिरायका पण आहेत बरं का, लक्ष्मी सेवा करायला बरीच म्हणजे उत्सुक राहते ती.
हा हा बरोबर.
पण आपण मागे एक व्हिडिओ टाकला पण तो नंबर काही लोकांनी गेला नाही. असो मित्रांनो, भीमा दादाची ही एक आट आहे का त्यांना तो देणार एकदम मोकळ्या मनाला, फक्त पाहणार ना व्यापाऱ्याला देणार नाही तो. आणि काय त्यांची किंमत असेल तो योग्य किंमत तो सांगणारच आहे, पण त्याच्याशी संपर्क साधू शकतात. पाठीमागा मी आपले नंबर दिलायच मित्रांनो. तर मग बाकी काय तुझी शंका नाही ना?
काय नाही काय नाही बाकी नाही.
आणि मागची कालवड गेली त्याच्याबद्दल तुला काय वाटला?
अरे एकदम आनंद झाला मला. अजून दाखवत होतो बिचारा ना मोबाईल मला.
हा मोबाईल दाखवत होत्या, आपण फोन करू, त्यांचा नंबर आहे माहिती पण आता तो दुसऱ्या मोबाईलमध्ये आहे ना.
बर चालेल.
तर मित्रांनो कालही भिमा दादाची आपली भेट झाली होती आणि आजही झाली, पण अं, फरक एवढाच का काल आपण एक किलोमीटर त्याला भेटायला लांब गेलो होतो तिकडं धरणाकडं आणि आज तो माझ्या वस्तीजवळ आला आहे. मग आता जवळ आला आहे, मग आलो होतो, थोडीशी इकडली तिकडली आमच्या चर्चा झालीच. आणि मित्रांनो, त्याला कालोड विकायची त्याची एकदम जातो कालोड आहे त्याच्या घरच्या गायची. तर त्यांना काय आट टाकली का मी पाहणारला देईल, व्यापाऱ्याला देणार नाही असो. तर अं, मित्रांनो, कोणाला जर अं, त्याच्याशी संपर्क साधायचा असेल ना तर आपण अं, फोन नंबर पण स्क्रीनवर दिला आहे. तर अं, हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक हाईप पण करा. पुन्हा एकदा सगळी जय हिंद, जय महाराष्ट्र, सगळेली राम राम.
राम राम.